नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कोमल धस आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या JS Education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये इंग्रजी विषयातील Singular and plural या घटकावर एक तरी प्रश्न हमखास येतोच. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण या घटकाची परिपूर्ण तयारी करून घेणार आहोत. नामाचे अनेक वचन करताना काही नियम आहेत. त्यातला पहिला नियम आपण पाहूया. रूल नंबर 1, नामाचे अनेक वचन करताना काही एकवचनी नामांना एस हा प्रत्यय जोडतात. उदाहरणार्थ बॉय, बॉईज. इथं बॉयला एस प्रत्यय लावलाय. Boy, boys. Cat, cats. Dog, dogs. Girl, girls. आता रूल नंबर 2, एकवचनी नामाच्या शेवटी S, double S, SH, CH, O, X ही अक्षरे असल्यास त्या नामाचे अनेक वचन करताना ES प्रत्यय लागतो. उदाहरणार्थ बस, बसेस. इथं बसला ES प्रत्यय लागलाय. Class, classes. Dish, dishes. Fox, foxes. परंतु या नियमाला काही अपवाद आहे. फोटोमध्ये शेवटी ओ असून सुद्धा ES प्रत्यय लागत नाही, तर फक्त एस हाच प्रत्यय लागतो. Photo, photos. Solo, solos. Kilo, kilos. Piano, pianos. नामाच्या शेवटी ओ ओ हे अक्षर असल्यास शेवटी ES प्रत्यय लागतो, परंतु फोटो, सोलो, किलो आणि पियानो हे त्याला अपवाद आहेत. याच्या शेवटी फक्त एस हाच प्रत्यय लागतो. रूल नंबर 3, नामाचे अनेक वचन करताना शेवटी एफ किंवा FE असेल तर ते काढून टाकून VES प्रत्यय लावतात. उदाहरणार्थ नाईफ मध्ये शेवटी काय आहे तर FE, म्हणून नाईफचं plural करताना, नाईफचे अनेक वचन करताना FE काढून टाकायचा आणि VES प्रत्यय लावायचा. मग नाईफचं अनेक वचन काय झालं? नाईव्ज. याचप्रमाणे वाईफ, वाईफ मध्ये शेवटी FE हा प्रत्यय आहे, म्हणून FE काढून टाकायचा आणि VES हा प्रत्यय लावायचा. मग वाईफचा अनेक वचन काय झालं? वायूज. वाईफचा अनेक वचन आहे वायूज. वुल्फ, वुल्फ मध्ये शेवटी काय आहे तर F आहे. मग नामाच्या शेवटी F किंवा FE असेल तर ते F किंवा FE काढून टाकायचा, म्हणून इथं आपण F काढून टाकायचा आणि VES प्रत्यय लावायचा. मग वुल्फचे plural फॉर्म काय झाला? Wolves. Wolf, wolves.
लोफ, लोफ मध्ये शेवटी काय आला? एफ आला, म्हणून लोफचे अनेक वचन करताना एफ काढून टाकायचा आणि VES प्रत्यय लावायचा. Loaf, loaves, loaf, loaves. Thief, thief मध्ये सुद्धा शेवटी काय आलाय? एफ आलाय. मग नामाचे अनेक वचन करताना एफ जर आला, शेवटी एफ आला असेल तर एफ रिमूव्ह करतात आणि VES प्रत्यय लावतात. Thief, thieves, thief, thief, thieves. Calf, calf, cows, calf, cows. इथं एफ प्रत्यय आलेला आहे, हा एफ काढायचा आणि VES प्रत्यय लावायचा. काफ, काउज. परंतु या नियमाला सुद्धा काही नामे अपवाद आहेत. चीप मध्ये शेवटी एफ आलाय, मग आपला नियम काय सांगतो? शेवटी एफ असेल तर एफ रिमूव्ह करतात आणि VES प्रत्यय लावतात. परंतु येथे एफ आहे असाच ठेवला आणि शेवटी एस प्रत्यय लावला. Cheap, chips. या चीप या नामाप्रमाणेच proof, roof, belief, brief, hoop, grip या नामांचे अनेक वचन करताना शेवटी एस प्रत्यय लावतात आणि एफ आहे असाच ठेवतात. Cheap, chips, proof, proofs, roof, roofs, belief, beliefs, brief, briefs, hoop, hoops, grip, grips. Rule number 4, नामाचे अनेक वचन करताना शेवटी वाय हे अक्षर असेल तर दोन नियम आहेत. पहिला नियम आहे, नामाच्या अगोदर जर स्वर असेल तर त्या नामाचे अनेक वचन कसे करतात, आणि दुसरा नियम आहे नामाच्या अगोदर जर व्यंजन असेल तर त्या नामाचे अनेक वचन कसे करतात. पण त्याआधी आपल्याला इंग्रजीतील स्वर आणि व्यंजन हे माहिती पाहिजे. तुम्हा सर्वांना माहीतच असेल, इंग्रजी वर्णमालेत एकूण 26 मुळाक्षरे आहेत. There are 26 alphabet in English language. त्यापैकी 5 स्वर आहेत. ए, ई, I, O आणि यू ही स्वर आहेत, म्हणजेच वॉवेल्स आहेत, आणि बाकीची 21 अक्षरे कॉन्सोनंट आहेत, म्हणजेच व्यंजने आहेत. इंग्रजीमध्ये 5 स्वर आहेत आणि 21 व्यंजने आहेत. स्वर कोणते आहेत तर ए, ई, I, O आणि यू. आता आपण आपल्या नियमाकडे वळूया. नामाचे अनेक वचन करताना जर शेवटी वाय हे अक्षर असेल तर वायच्या अगोदर स्वर असेल तर वाय नंतर एस प्रत्यय लावतात. उदाहरणार्थ की. की मध्ये वायच्या अगोदर काय आहे? तर ई हा स्वर आहे, म्हणून कीचा अनेक वचन काय होईल? कीज. नियम काय सांगतो? वायच्या अगोदर जर स्वर असेल, वॉवेल असेल तर त्या नामाचे अनेक वचन करताना शेवटी एस हा प्रत्यय लागतो. की, कीज. डे. डे मध्ये बघा, वायच्या अगोदर ए, ए हे अल्फाबेट आहे. ए हा काय आहे? स्वर आहे, वॉवेल आहे. मग आपला नियम काय सांगतो? वायच्या अगोदर जर स्वर असेल, वॉवेल असेल तर त्या नामाचे अनेक वचन करताना वाय नंतर एस हा प्रत्यय लागतो. म्हणून डेचं अनेक वचन काय होईल? डेज. डे, डेज, शेवटी एस प्रत्यय लागला. मंकी, मंकीज. इथं बघा, वायच्या अगोदर ई आहे म्हणून शेवटी एस प्रत्यय लागला. Monkey, monkeys. वे. वे मध्ये वायच्या अगोदर ए हा वॉवेल आहे, म्हणून वेचं plural फॉर्म काय झालं? वेज. वे, वेज. नामाच्या शेवटी वाय हे अक्षर असेल तर त्या नामाचे अनेक वचन कसे करतात ते आपण पाहूया. वायच्या अगोदर जर व्यंजन असेल तर वाय काढून शेवटी IES प्रत्यय लावतात. उदाहरणार्थ फ्लाय. फ्लाय मध्ये बघा, वायच्या अगोदर एल हे व्यंजन आहे. मग आपला नियम काय सांगतो? वायच्या अगोदर जर व्यंजन असेल तर वाय काढून टाकतात आणि शेवटी IES हा प्रत्यय लावतात. तसंच बेबी या शब्दामध्ये बघा, वायच्या अगोदर काय कोणते अल्फाबेट आहे? तर बी. बी हे काय आहे? व्यंजन आहे. म्हणून बेबी या शब्दाचे अनेक वचन करताना वाय काढून टाकायचा आणि शेवटी IES हा प्रत्यय लावायचा. त्याचप्रमाणे पुढचं नाम आहे बॉडी. बॉडीमध्ये बघा, वायच्या अगोदर काय आलाय? तर डी आलाय. डी हे काय आहे? व्यंजन आहे, म्हणून वाय काढून टाकायचा आणि शेवटी IES हा प्रत्यय लावायचा. Fly, flies, fly, flies, baby, babies, body, bodies, city, cities, copy, copies, duty, duties, policy, policies. या नामाचे अनेक वचन करताना वायच्या अगोदर व्यंजन आहे म्हणून वाय काढून टाकायचा आणि शेवटी IES हा प्रत्यय लावायचा. अशा प्रकारे शेवटी वाय असलेल्या नामांचं अनेक वचन करतात. नामाचं अनेक वचन करताना जर त्या नामाच्या शेवटी दोन स्वर आलेले असतील तर एस हा प्रत्यय लावतात. उदाहरणार्थ बी. बी मध्ये बघा, शेवटी डबल ई आलाय म्हणजे दोन स्वर आलेत, म्हणून बी चं plural फॉर्म काय होईल? बीज. शेवटी काय लावायचा? एस हा प्रत्यय लावायचा. बी, बीज.
ट्री मध्ये बघा, शेवटी डबल ई आलाय, म्हणजे दोन स्वर आलेत, म्हणून ट्रीचं plural फॉर्म काय होईल? ट्रीज. शेवटी एस हा प्रत्यय लावलाय. तसंच कुक्कू मध्ये शेवटी डबल ओ आलाय. ओ हे काय आहे? ओ हा स्वर आहे. मग नामाच्या शेवटी जर दोनदा स्वर आलेला असेल तर त्या नामाचं अनेक वचन करताना शेवटी एस हा प्रत्यय लावतात. म्हणून कुक्कूचा plural फॉर्म काय होईल? कुक्कूज. याचप्रमाणे झू, झूज, बांबू, बांबूज. आता आपण हे पुन्हा एकदा रीड करू. Bee, bees, tree, trees, cuckoo, cuckoos, zoo, zoos, bamboo, bamboos. Rule number 6. काही नामांचे अनेक वचने वेगळ्या प्रकारे होतात, म्हणजे त्याला काही नियम नसतात. तशी काही उदाहरणे आपण पाहूया. Basis, bases, man, men, louse, lice, louse, lice, ox, oxen, ox, oxen, mouse, mice, mouse, mice, woman, women, woman, women, child, children, child, children, fungus, fungi, fungus, fungi. नामाचं अनेक वचन करताना जर त्या नामाच्या मध्ये डबल ओ आलेला असेल तर त्या डबल ओचं डबल ई होतं. उदाहरणार्थ टूथ मध्ये बघा, इथं डबल ओ आला. टूथचा plural फॉर्म काय होईल? टीथ. या डबल ओचं डबल ई झालं. तसंच फूट मध्ये इथं मध्ये डबल ओ आलाय, म्हणून फूटचा plural फॉर्म काय होईल? फीट. इथं डबल ओचा डबल ई झाला. तसंच गूस, गीस, डबल ओचा डबल ई झाला. Tooth, teeth, foot, feet, goose, geese.
काही नामाच्या एक वचन व अनेक वचनात काहीच बदल होत नाही. उदाहरणार्थ police, police, ship, ship, swim, swim, hare, hare, deer, deer, series, series, cattle, cattle, dozen, dozen, people, people, fish, fish. या नामांच्या एक वचन व अनेक वचनात काहीच बदल होत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.